Rahaupdatenews.
Jalgaon जिल्ह्यातील केळी पीक विमाबाबत सतत पाठपुरावा करत असून या माध्यमातून जिल्ह्यातील नऊ हजार सहाशे पेक्षा अधिक शेतकऱ्यांची, ज्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव अप्रुव्हल मिळून देखील नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नव्हते, अशा शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची रक्कम बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अंदाजित रुपये त्रेपन्न कोटीपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील अकरा हजार तीनशे शेतकरी, ज्या शेतकऱ्यांची क्षेत्राची तफावत होती, अशा शेतकऱ्यांचे प्रस्ताव व तसेच जिल्हास्तरीय समितीने मंजूर केलेले सहा हजार सहाशे शहाऐंशी ज्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव विमा कंपनीने नामंजूर केले होते, असे सर्व कृषी आयुक्तालय स्तरावर पुढील कारवाईसाठी सादर करण्यात आलेले आहेत. तरी वरील प्रलंबित असलेले अकरा हजार तीनशे अधिक सहा हजार सहाशे शहाऐंशी जिल्हास्तरीय समितीने मंजूर करून कृषी आयुक्तालय स्तरावर पुढील कार्यासाठी पाठवलेले प्रस्ताव याबाबत देखील पाठपुरावा करत असून लवकरच या प्रस्तावांना देखील मान्यता मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार आहे, अशी माहिती खासदार उन्मेष दादा पाटील यांनी दिली आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.